नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी पेपलम टॉप. त्याच्यासाठी बघा मी कंबर उंची 11 इंच घेतलेली आहे. इथे मी गळ्याची रुंदी टाकते आहे 2 इंचावर आणि गळ्याची खोली मी टाकलेली आहे 3 इंचाचे. आता इथे मी काय करते आहे, शोल्डर टाकते आहे 4.5 इंच आणि मुंड्याची खोली पण मी 4.5 इंच टाकते आहे. आता इथे आपल्याला शोल्डर पट्टी लावायची आहे म्हणून मी 1.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि आपली शोल्डर पट्टी बघा 2 इंचाची असणार आहे म्हणून मी इथे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि तिथून बघा पंचकोनी गळा काढला आणि आपल्या मुंढ्याला पण आकार दिला. गळा छाती आपली 7.5 इंचावर मी मार्किंग केलं आहे आणि 7 इंचावर आपली कंबर टाकलेली आहे आणि क्रॉसमध्ये जाऊन खाली अर्धा इंचावर मी मार्किंग केलेलं आहे कमरेच्या इथे. आणि हे संपूर्ण आता कट करून घेऊया. हे पहा, इथे आता माझं संपूर्ण कट करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, खालचा घेर काढायचा आहे आपल्याला इथे. तर बघा टॉपची उंची आपली 11 इंच आहे, तर घेर मी 8 इंचावर टाकते आहे. अशी 2 घेते पट्ट्या, 8-8 इंचाच्या 2 पट्ट्या मी काढून घेतल्या घेरासाठी, बरोबर. आता जे उरलेलं कापड आहे ना त्याच्यात तुम्हाला हवं असतील तर तुम्ही, आता मी हा स्ट्राईपवाला शिवते आहे, पण ह्या कापडामध्ये तुम्ही स्लीव्ज पण शिवू शकता. तर मी आता काय करते, ह्याच्यातच अस्तर पण कटिंग करते आहे. तुम्ही अस्तर वेगळ्या कपड्याचं पण कट केलं तरी चालेल, पण माझ्याकडे कापड उरलं होतं मग मी ह्याच्यातलंच अस्तर काढणार आहे. आणि मग स्ट्राईप्स पण काढायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. आता बघा आपण काय केलेलं आहे, आपण 2 इंचावर मार्किंग केलं होतं की नाही, मग 2च्या डबल किती होतं 4, आणि त्याच्यात 1 इंच मी लुझिंग टाकणार आहे शिलाईची मार्जिन. असं करून मी ही 5 इंचाची पट्टी काढलेली आहे आणि ही रुंदीला 3 इंचाची असणार आहे. बघा म्हणजे तयार होऊन ती 1.25 इंचाची पट्टी तयार होऊन जातील. अशा 2 पट्ट्या तयार करायच्या आहेत आपल्याला. उंचीला बघा 5 इंच आणि रुंदीला 3 इंच, अशा ह्या 2 पट्ट्या आपल्या तयार होणार आहेत जे आपण खांद्याला लावणार आहोत. झालंय आता आपलं संपूर्ण कटिंग. आता मी शिवायला घेते आहे. सगळ्यात पहिले आपण खांद्याच्या पट्ट्या शिवून घेऊया. मध्ये फोल्ड मारून 1/4 इंचावर शिलाई मारायची. अशा दोन्ही पट्ट्या तयार करायच्या, शिलाई मारून घ्यायच्या आणि उलट्या करून घ्यायच्या. उलटी करून आपण मोजली ना तर ती 1.25 इंचाची पट्टी तयार होते. अशा आपण दोन्ही पट्ट्या तयार करून घ्यायच्या आणि परत वरून त्यांना किनारीची शिलाई पण मारायची. हे पहा, इथे माझ्या दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपलं जे कापड होतं ना वरचा टॉप पार्ट तो घ्यायचा आणि अस्तराचं कापड घ्यायचं खाली. मी आता त्याच्यातलंच घेतलेलं आहे, तुम्ही वेगळं वापरलं तरी चालेल. आता बघा काय करायचं आहे, सुलटवर सुलट ठेवायचं आहे कापड आणि मध्ये त्या पट्ट्या खांद्याच्या इथे लावायच्या. जशा मी दाखवते सेम तसंच करा. बॉलपिनने फिक्स करून घ्या त्या पट्ट्या दोन्ही व्यवस्थित.
दोन्ही आता मी बघा फिक्स केलं आणि आता आपण त्याला अशी कडेने दाबटीप मारूया. बघा सुईमध्ये अडकवायची आणि कापड टर्न करायचं, लक्षात ठेवा. बघा कोण्यावर आलो ना की सुई अडकवायची आणि कपडा टर्न मारायचा. असं हे संपूर्ण माझं शिवून झालं आहे. आता मी एक्स्ट्राचं कापड कट करून टाकते. मी याच्या आधीही सांगितलेले, आधीच दोन्ही कापडं एकत्र कापायची नाहीत. अस्तराचं कापड असेल ना तर ते नंतर कापायचं, एक कापड नंतर कापायचं. बघा आता एक्स्ट्राचं कापड कटिंग करून आता मी उलटं करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी किनारीची शिलाई मारून घेणार. आता हा आपला पुढील भाग तयार झालेला आहे किनारीची शिलाई मारून. आता हे बघा इथे जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ना ते आता मी हे शिलाई मारून झाला की मी कटिंग करून टाकणार. आता आपण बॅक पार्ट तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी पण ती दोन्ही कापड घेऊया, जे अस्तराचं कापड आणि मेन कापड असं एकावर एक ठेवायचं. आणि आता आपण जे पट्ट्या लावलेला जे आहे ना टॉप पार्ट पुढील भाग तो त्याच्यावर ठेवूया. व्यवस्थित बघा, पट्ट्या वाकड्या वाकड्या नाही झाल्या पाहिजे, सरळच ठेवा. आणि बॉलपिनने फिक्स करून घ्या, डायरेक्ट शिवायला जाऊ नका तुम्ही. मी पण कधीच डायरेक्ट शिवायला जात नाही, कारण काय होतं ते ना क्रॉस होतात, मग ते खांद्यावर ना पडू शकते ती पट्टी म्हणून. तर आता आधी बॉलपिनने मी फिक्स करून घेते टाचण्यांनी आणि मग दाबटीप मारून घ्यायची. कोपऱ्यावर आल्यावर सुई आतमध्ये अडकवायची आणि मग कापड फिरवायचं. असे आपण हे दोन्ही पुढील आणि पाठील भाग तयार करून घ्यायचं आणि उलटं करून झालं की किनारीची शिलाई मारायची. नॉचेस पाडून मग उलटं करून घ्यायचं आणि किनारीची शिलाई मारायची. आपली किनारीची शिलाई मारून झालेली आहे आणि तसंच ते टॉप पार्ट मी अस्तराला फिक्स पण केलेला आहे. आता काय करूया, पुढील भागाला मी मधोमध फोल्ड केलेला आहे आणि आता तिथे ना मी लेस लावणार आहे, गोटापट्टी लेस. तुम्हाला पाहिजे तशी ती मी डिझाईन करू शकता. मी आता ही अशी डिझाईन करते आहे. इथे मी 2 लेस लावून घेणार आहेत, फिरवून घेणार आहे 2 लेस आणि छान लुक येतोय बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय ते. इवन तुम्ही अशी गळ्याकडे असे गोल पण तुम्ही फिरवू शकता लेस. तर आता ह्या 2 मी लावून घेते इथे ह्या लेस.
वा, खरंच खूप सुंदर दिसायला लागलं बघा. चला, आपल्या लेस तर लावून झालेले आहेत. आता आपण काय करूया, खाली घेर लावायला घेऊया. तर घेराला बघा मी उंची 8 इंच घेतली होती आणि रुंदीला हा संपूर्ण पन्ना आहे जो 32 ते 34चा पन्ना आहे तो संपूर्ण घेते. आता हा जेवढा बसेल तेवढा आपण बसवूया. अर्धा अर्धा इंचाच्या ह्या मी प्लेट्स टाकते आहे, त्याप्रमाणे तुम्ही बसवा, जबरदस्ती बसवायला जाऊ नका, जेवढं बसेल तेवढं बसवा. एक्स्ट्राचं कापड असेल तर कट करून टाका. हे पहा, इथे माझं एक्स्ट्राचं कापड जे राहिलं ते मी कट केलेलं आहे. आणि कडेला काय करायचं आहे, 1-2 इंच सोडूनच आपण प्लीट्स टाकायला घ्यायचे आहेत. आता इथे मी दुमटपट्टी टाकून घेते आहे. हा पुढचा भाग आपला झालेला आहे. आता इथे पण खाली आपण एक लेस लावून घेऊया, गोटापट्टी लेस. असाच सेम आपण पाठील भाग पण तयार करून घेऊया, सेम टू सेम. आता ह्याला काय आपल्याला हुकलूक वगैरे लावायचं नाही कारण हा स्ट्राईपवाला आहे. नेक्स्ट टाईम बघूया, आता जर तुमच्या कमेंट्स आल्या तर मी स्लीव्जवाला पण एखादा दाखवेन. गरारा, आता गराराची खूप ट्रेंड आहे, खूप पॅटर्न आलेले आहेत आता गराराचे, आणि कॉटनचे खूप चालत आहेत सध्या. तर झालं आहे माझं पुढील आणि पाठील भाग लावून. पाठीमागे मी काही गोटापट्टी लेस लावलेली नाही आहे, पुढेच लावलेली आहे. आता पहा, मी इथे ना 1.5 इंचावर फिटिंग टाकते आहे. तुम्ही तुमच्या मुलीच्या मापाप्रमाणे फिटिंग टाका, पण 1 ते 1.5 इंचावर जर तुम्ही टाकाल तर परफेक्ट बसेल ते. आणि बाजूला आणखीन एक पाव इंचावर लुझिंगची शिलाई पण टाकून द्या. इथे ना तुम्हाला कमरेला अशी रश्शी लावायची असेल ना तरीही लावू शकता, मी नाही लावलेली आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही लावा. हे पहा, आपला संपूर्ण पेपलम टॉप तयार झालेला आहे. मी कसा बनवला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.